बेकायदेशीर स्मार्ट मीटर विरोधात आंदोलन अंकुशचा इशारा, जयसिंगपूर कार्यकारी अभियंत्यांना दिले निवेदन. नवीन प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्याची कारवाई थांबवून जुने होते तेच पोस्टपेड मीटर बसवावं. नवीन कनेक्शन तसेच फॉल्टी व खराब मीटरच्या नावाखाली बसवलेले प्रीपेड स्मार्ट मीटर तात्काळ पूर्वी होते तेच प्रीपेड मीटर बसवणे व इलेक्ट्रिक पोलवर बसवलेले मीटर तात्काळ ग्राहकांच्या सुरक्षित जागेत बसवून मिळवावं, अशी मागणी आंदोलन अंकुशने कार्यकारी अभियंता, महावितरण विभागीय कार्यालय जयसिंगपूर यांना निवेदनाद्वारे केली आहे.
सध्या महाराष्ट्रात प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्यास प्रचंड विरोध होत असताना व मुख्यमंत्री यांनी विधानसभेत प्रीपेड बसवणार नसल्याचे जाहीर केलं असताना सुद्धा शिरोळ तालुक्यातील महावितरण कंपनीने मात्र याला न जुमानता वीज ग्राहकांची पूर्व परवानगी किंवा संमती न घेताच बेकायदेशीरपणे घरात प्रवेश करून सध्या सुस्थितीत असलेले पोस्टपेड मीटर जुना झाला आहे, तुमचे नाव यादीत आलं आहे असे चुकीचं खोटं नाटं सांगून पूर्वीचा सुस्थितीत असलेला मीटर काढून त्या ठिकाणी प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्याचा धडाका लावला आहे. याशिवाय नवीन वीज कनेक्शन देताना व ज्या ग्राहकांचा सध्याचा मीटर खराब झाला आहे किंवा नादुरुस्त झाला आहे तो दुरुस्त करून किंवा पूर्वीप्रमाणे होता तसाच नवीन पोस्टपेड मीटर बसवण्याऐवजी प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्याची सक्ती चालू केली आहे. याशिवाय सध्या घरात व बाहेर सुस्थितीत पेटीत असलेले पोस्टपेड मीटर वीज ग्राहकांना न विचारताच त्यांच्या परवानगीशिवाय बेकायदेशीरपणे घरात प्रवेश करून कोणतीही लेखी किंवा खोटी पूर्वकल्पना न देता ते काढून इलेक्ट्रिक पोलवर नेऊन बसवित आहेत. या सर्व गोष्टीचा गांभीर्यानं विचार करून तात्काळ कारवाई करण्यात यावी. तसेच पुन्हा असे बेकायदेशीर कृत्य करताना आढळून आल्यास व सदर वेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याची संपूर्ण जबाबदारी आपणावर राहील असं दिलेल्या निवेदनात नमूद केलं आहे. यावेळी आंदोलन अंकुशचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.